नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. नाईक साहेबांनी सांविधानिक मूल्यांचे राजकारण केले, डॉक्टर प्रकाश खरात. नाईक साहेब हे धोरणी राजकारणी होते. लोकशाही मूल्यांवर त्यांचे निस्सीम प्रेम होते. त्यांच्या राजकारणात सांविधानिक मूल्येच केंद्रस्थानी होती. त्यामुळे त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या तब्बल एका तपाच्या कार्यकाळात महाराष्ट्रावर अनेक दुर्धर संकटे आली असतानाही त्यांनी महाराष्ट्राची नौका सुखरूपपणे पैलतीरी नेली, असे प्रतिपादन डॉक्टर प्रकाश खरात यांनी केले. ते अखिल भारतीय तांडा सुधार समितीद्वारा आयोजित महानायक वसंतराव नाईक स्मृतिदिन आणि पद्मश्री रामसिंगजी भानावत यांच्या जयंतीप्रित्यर्थ नाईक साहेबांच्या ध्येयातील महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचे वर्तमान या विषयावरील व्याख्यानात वक्ते म्हणून नागपूर इथे झालेल्या कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश राठोड यांनी महानायक वसंतराव नाईक आणि पद्मश्री रामसिंगजी भानावत हे पुरोगामी विचाराचे नेते होते. पुरोगामी विचाराशिवाय बंजारा आणि सर्वच अभावग्रस्त लोकसमूहांना पर्याय नाही, याची त्यांना गंभीर जाण होती. परंतु अलीकडे साधनवंचित लोकसमूहांमधील स्वार्थांध लोकांना हाताशी धरून या नेत्यांचे पुरोगामित्व नष्ट करण्याचे प्रयत्न केले जात आहेत, असे सडेतोड विचार त्यांनी मांडले. प्रमुख अतिथी प्राध्यापक मोहन चव्हाण यांनीही वर्तमान प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर नाईकसाहेब आणि पद्मश्री रामसिंगजी भानावत यांच्या विचाराची मौलिकता पटवून दिली. कार्यक्रमात समाजातील गुणवंत विद्यार्थी आणि प्रशासन कुशल अधिकारी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नामा बंजारा यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक ताराचंद चव्हाण यांनी केले, तर डॉक्टर विष्णू चव्हाण यांनी आभार मानले. कार्यक्रमाला डॉक्टर सर्जनादित्य मनोहर नाईक, आत्माराम चव्हाण, प्राध्यापक डी बी चव्हाण, प्राध्यापक वसंत पवार, रजनी संबोधी, सुधीर जाधव, बद्रीप्रसाद चव्हाण, सुभाष चव्हाण, मिलिंद जगताप, शंकर राठोड, जयसिंग जाधव, पिरुसिंग नाईक, दिलीप अमरसिंग राठोड, शेरे सगने महिंद्रे, संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.